ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेकायदेशीर मुरुम उत्खननाचा पंचनामा दंडासह वसूल होणार, व्यापाऱ्यांचे धाबे दणाणले. इचलकरंजी येथील सिटी सर्वे नंबर एकशे नऊ ऑब्लिक एक मधील विनापरवाना बेकायदेशीर मुरुम उत्खनन प्रकरणाचा शुक्रवारी महसूल अधिकाऱ्यांनी पंचनामा केला. एकशे त्रेपन्न ब्रास मुरुम उत्खनन झाल्याचे समोर आले. यासाठी महसूल विभागाकडून कोणताही परवाना अगर रॉयल्टी भरलेली नसल्याचे समोर आले. तर रॉयल्टी दंडासह वसूल होणार असल्याने संबंधित व्यापारी व गौण खनिज माफियांचे धाबे दणाणले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुमारे साडेसहा लाख रुपये महसूल वसूल होणार असल्याचे समजते.
दरम्यान व्यापारी आणि मुरुम माफियांनी तक्रारदार यांच्यासमोर प्रकरण मिटवण्यासाठी अर्धपूर्ण चर्चेचा प्रस्ताव ठेवला होता, मात्र त्यांनी तो फेटाळून लावल्याचं कळतं. इचलकरंजी येथील भूमिपुत्र धनाजी धुमाळ आणि बाळकृष्ण धुमाळ यांच्या तक्रारीनंतर हा गंभीर प्रकार समोर आला आहे आणि एकच खळबळ उडाली. प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत चौकशी आणि पंचनाम्याचे आदेश दिले. शुक्रवारी दुपारी दोनच्या सुमारास ग्राम महसूल अधिकारी सुनील भातमारे घटनास्थळी दाखल झाले. उत्खनन झालेल्या जागेचे पंच आणि तक्रारदारांच्या साक्षीने मोजमाप घेऊन पंचनामा केला. यात एकशे त्रेपन्न ब्रास मुरुम उत्खनन झाल्याचं नमूद करण्यात आलं आहे. तर यासाठी कोणतीही पूर्व परवानगी घेतली नसल्याचे भातमारे यांनी सांगितलं. तर पंचनामा होत असताना संपूर्ण चित्रीकरणही करण्यात आले. सविस्तर पंचनामा अहवाल अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना दुपारी चार वाजता सादर करण्यात आला. आता पाहावं लागेल प्रांताधिकारी अप्पर तहसीलदार पुढे काय कारवाई करतात. दरम्यान या संदर्भात महान कार्यने वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर जागा मालक, व्यापारी आणि उत्खननाचा ठेका घेतलेले मुरुम माफिया गायब झाले आहेत. त्यांनी एका माजी लोकप्रतिनिधीलाही या संदर्भात साकडे घातले, मात्र त्यांनीही नियमाने काम का केलं नाही असा प्रतिप्रश्न करून हाकलून लावल्याचं समजतं. तक्रारदार धनाजी धुमाळ म्हणाले की बेकायदेशीरपणे मुरुम उत्खनन करून शासनाची फसवणूक केली आहे. पंचनाम्यानंतर हे उघड झालं आहे. त्यामुळे संबंधितांकडून रॉयल्टीसह दंड वसूल करावा आणि बेकायदेशीरपणे उत्खनन करून साठा केलेला मुरुम उत्खनन वाहतुकीसाठी वापरलेली वाहने जप्त करावीत अशी मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.